मित्रांनो, ऑगस्ट महिन्यात दोन महाराष्ट्र केसरी मैदान पार पडले. एक म्हणजे एक ऑगस्टला, दुसरं पाच ऑगस्टला आणि असंच अजून एक अ, महाराष्ट्र केसरी मैदान पार पडतं आहे बारा ऑगस्टला. आणि या मैदानासाठी मित्रांनो, वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा सज्ज झाला आहे. त्याचबरोबर शिरसवडी रायफल जायला त्या गोलालाच मानकरी होतोय. रायफल देखील सज्ज सज्ज आहे. मित्रांनो, सर्जा आणि रायफल नक्की कोणासोबत पाहताना दिसेल? सर्जा आणि रायफल एकत्र पाहताना दिसतील का? हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेव शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, रायफलसोबत आपल्याला द्वारलीचा हरण्या सातशे बावीस पाहताना दिसणार आहे आणि आपला लाडका वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जासोबत कारुण एक्सप्रेस चिक्या हा पाहताना दिसणार आहे. मित्रांनो, आत्ताच झालेल्या तीन तारखे तीन ऑगस्टच्या मैदानात सर्जा आणि चिक्या आपल्याला एकत्र पाहताना दिसले आणि एक नंबरची मानका झाली. तेव्हाच मुलाखत देत असताना अं, सर्जाचे मालक अभिजित भैया भैया पवार हे म्हणले होते की पुढे जर सर्जा पळाला म्हणजे पुढे मैदानात शक्यतो सर्जा आणि चिक्या पाहताना दिसेल. बघूया पुन्हा एकदा सर्जा आणि चिक्या एकत्र येतील का, आणि जर आले तर गाडीचं स्पीड कसं लागेल कमेंट करून नक्की सांगा. चालून भेटतोय पुन्हा एकदा का अपडेट्स भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.